शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपलं नियोजन जर योग्य असेल तर आपल्याला उत्पन्न चांगलं मिळतं. आज मी तुम्हाला सांगणार आहे की कशा पद्धतीनं मी माझा प्लॉट मेंटेन ठेवतो. मी बऱ्याच व्हिडिओमधून तुम्हाला संपूर्ण माहिती देत असतो आणि त्या माहितीतून तुम्हाला वेगवेगळे प्रयोग किंवा जे मी स्वतः अनुभव घेतलेत हे अनुभव मी तुम्हाला सांगत असतो. मित्रांनो, आपल्या प्लॉटला एप्रिल महिन्यामध्ये पाणी कमी पडलं, त्याच्यानंतर पाऊस झाला नाही, मोटर जळून गेली, यामुळं आपल्या प्लॉटला जवळजवळ वीस दिवसमध्ये पाणी नव्हतं. परंतु तरीसुद्धा तुम्ही पाहू शकताय की बरीच आपण जी काकडी लावली होती ती उगवून आली होती, काही रोपं जळायला लागली होती तर ती परत तयार झाली. वांगं जे आहे तर आता वांगं जवळजवळ आपलं संपत आलं आहे. आता आपली तयारी आहे कापूस लागवडीची. पण फेब्रुवारी साधारणतः फेब्रुवारी किंवा जानेवारीच्या एंडिंगमध्ये आपण शेवटची फवारणी घेतली. त्या फवारणीनंतर आपल्याला अजूनही फवारणी लागली नाही. मग यामागचं रहस्य काय आहे? तर पहिली गोष्ट, जमिनीला व्यवस्थित पूर्णपणे खायला देणं. दुसरी गोष्ट, आपण स्प्रे करताना याच्यावर ताकांडी जर सोडला तर कोणता स्प्रे जास्त घेतलेला नाही, फक्त जैविकमध्ये आपण थोडेसे प्रोडक्ट आपण याच्यामध्ये वापरलेत. कोणते वापरलेले आहेत ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळं व्हिडिओ शक्यतो शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर जर पहिल्यांदा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि असं मटेरियल हे शक्यतो किमान तुम्ही सेंद्रियपणे घेऊ शकता आणि अगदी झाडाचं तोडून खाऊ शकता. अशा पद्धतीनं उत्पन्न कसं निघेल आणि त्यासाठी काय वापरायचं हे मी तुम्हाला सांगणार आहे, तर व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, याच्यामध्ये आपण ताकांडीचे खत डेव्हलप केलं तर ताकांडी जर मारलं तर आपल्याला कोणतीही कीड जवळ येत नाही किंवा पिकाला कोणतीही हानी होत नाही. तुम्ही इथं पाहू शकता की या म्हणजे अगदी लागवडीपासून साधारणतः एक मे तारीख पकडून चला, एक मे नाही, साधारणतः पंधरा एप्रिल किंवा अगदी दहा एप्रिल तेव्हापासून आपण इथं काहीही सोडलेलं नाही आहे. काही झाडं अजून छोटे आहेत, काही मोठे झालेत, काहींना काकडी पण लागली, वांगी आता जवळजवळ संपत आलेत. वांगीचंही उत्पन्न आपण चालू ठेवलं, त्याचंही उत्पन्न बऱ्यापैकी मिळालं. डांगर खूप चांगल्या प्रमाणात पीक होतं आणि डांगरचे पैसेसुद्धा अतिशय चांगल्या प्रमाणात झाले. आता हे सगळं झाल्यानंतर एवढं मेंटेन कसं केलं तर ताकांडीच्या फवारणी फक्त आपण ठेवली होती. ताकांडीसोबत आपण काही बॅक्टेरिया वापरले. ते बॅक्टेरिया कोणते होते तर लक्षात घ्या, अझोटोबॅक्टर हा एक बॅक्टेरिया जो नायट्रोजन फिक्सेशन बॅक्टेरिया आहे, हा पहिला बॅक्टेरिया. दुसरा पी एस बी, तिसरा के एम बी. हे तीन नत्र, स्फुरद आणि पालाचं स्थिरीकरण करणारे आणि झाडाला उपलब्ध करून देणारे तीन बॅक्टेरिया. त्यानंतर एक जो आहे फंगी फायटर, आणि हा फंगी फायटर तुम्ही जर माझ्या जुन्या व्हिडिओ जरी पाहिले असाल तर जवळजवळ तीन वर्षापासून मी हे वापरतो आणि कंपल्सरी वापरतो. याचे रिझल्ट्स अतिशय जबरदस्त असे आहेत आणि जे की मी कंटिन्युअसली तुम्हाला रिकमेंड करत असतो. तर मित्रांनो, आपण या वर्षीपासून शेतकऱ्यांना हे प्रोडक्ट देण्यासाठी सुरुवात करतोय.
तुम्हाला कोणतीही अडचण असेल, मी प्रत्येक शेतकऱ्याला जर मला व्हॉट्सअपला मेसेज पडला तर मी शंभर टक्के त्या शेतकऱ्याला मदत करतो आणि मार्गदर्शन करतो. तर तुम्हाला जर हे असं मार्गदर्शन पाहिजे असेल, कमी रेटमधले प्रोडक्ट पाहिजे असतील आणि इफेक्टिव्ह प्रोडक्ट पाहिजे असेल, म्हणजे सोडल्यानंतर हंड्रेड पर्सेंट रिझल्ट मिळणार म्हणजे मिळणार, असे प्रोडक्ट जर पाहिजे असेल तर तुम्ही मला मागू शकता. व्हॉट्सअप नंबर बऱ्याच लोकांकडे आहे किंवा मी स्क्रीनवर सुद्धा व्हॉट्सअप नंबर देतोय, तिथून तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. त्यामध्ये फंगी फायटरमध्ये आपण ट्रायकोडर्मा व्हर्डी, सुडोमोनास फ्लुरोसन्स आणि बॅसिलस सबटिलस हे तीन ज्या फंगी आहेत, तर या फंगी तीन एकत्र आहेत आणि याच्यामुळं काय होतं की रिझल्ट खूप चांगला मिळतो आणि लवकरात लवकर मिळतो. बॅक्टेरिया काउंट खूप जास्त असल्यामुळे आपल्याला याच्यामध्ये रिझल्ट यायला वेळ अजिबात लागत नाही. दुसरा, ज्यावेळेस आपण कीड नियंत्रण करतो, आता तुम्ही इथं प्लॉट पाहिला असेल, काही झाडं अशी पण आहेत की जिथं आपल्याला अजिबात कीड पाहायला मिळत नाही आहे. आता या ठिकाणी थोडंसं वातावरण बदलल्यामुळं काही प्रमाणात आपल्याला तुम्हाला असं वाटेल की थोडंफार कीड आहे, परंतु कीड अजिबात नाही आहे. या प्लॉटला जे आहे पाणी कमी पडलं होतं, पाणी कमी पडल्यामुळं झाड जे आहेत स्ट्रेसमध्ये गेले, परंतु उत्पादन मात्र बंद नव्हतं. तर याला तुम्ही जर कीड पाहिली तर कुठंही तुम्हाला कीड वगैरे काही दिसणार नाही. याचं रहस्य काय, तर याच्यामध्ये आपण ताकंडी वापरलं आहे आणि ताकंडीसोबत आपण एक बॅक्टेरिया वापरला आहे, ज्या बॅक्टेरियामध्ये आपल्याला बिव्हेरिया बॅसियाना, व्हर्टिसिलियम मेकॅनी आणि मेटारायझम ॲनिसोप्ली हे तीन जे बॅक्टेरिया आहेत, जे फंगी आहेत, मुळात फंगी जे आहे म्हणजे फंगी प्रकार आहे, बॅक्टेरिया नाही, तर हे फंगी आपण त्याच्यामध्ये वापरल्या आणि एवढे रिझल्ट आपल्यातून आले की म्हणजे ताकंडी जर आपण चार चार दिवसाला फवारत असू तर बी व्ही एम म्हणजे बिव्हेरिया व्हर्टिसिलियम आणि मेटारायझम, बी व्ही एम आणि ताकंडी जर एकत्र करून जर वापरलं तर आपल्याला कमीत कमी एक महिना फवारणी लागत नाही. आणि ही कंडिशन तुम्ही कोणत्याही पिकामध्ये वापरू शकता. जी वांग्यामध्ये सुद्धा मी तीच वापरली आहे. वांगं माझं आजपर्यंत एकही किडकं वांगं निघालं नाही किंवा त्याच्यामध्ये किडीचा प्रादुर्भाव मला जाणवला नाही. त्यानंतर कोणत्याही पिकामध्ये मला न्यूट्रिएंट डेफिशियन्सी जाणवली नाही, कारण त्याच्यामध्ये मी आयुर पॉवर हे औषध त्याच्यामध्ये वापरलं. आणि हे तीन ते तीन आणि तीन असे सहा प्रोडक्ट जे आहेत खूप रिझल्टेड आहेत, रिझल्ट ओरिएंटेड आहेत आणि तेच मी जास्त प्रमाणात आपल्या शेतामध्ये वापरतो. आणि त्यामुळं अगदी तुम्ही जर पाहिलं तर हे पहा, अशी जर भुसभुशीत जमीन जर तुमची झाली तर तुम्ही कोणतंही पीक अगदी सहज घेऊ शकता आणि क्वालिटेड पीक त्याच्यामध्ये घेऊ शकता. त्याच्यासाठी आपल्याला हे प्रोडक्ट वापरायचे आहेत. तुम्हाला जर हे प्रोडक्ट पाहिजे असेल तर आपल्याकडे हे अवेलेबल आहेत आणि आपण ते अजूनही अवेलेबल करतोय, आपल्याकडं अवेलेबल होतील सुद्धा. त्यामुळे तुम्हाला जर वापरायचे असतील तर मला व्हॉट्सअप करू शकता. रेट खूप जास्त नाही आहेत. आता साहजिक सांगायचं जर झालं तर पॅकिंगमधलं जर आपण ट्रायको आणि सुडो जर वापरला, फक्त दोन बॅक्टेरियाला आपल्याला जवळजवळ अकराशे रुपये खर्च होतो, परंतु इथं तीनही बॅक्टेरिया आपल्याला अकराशे रुपयामध्ये मिळून जातात. आयुर पॉवर जे आहे, आयुर पॉवरसुद्धा साधारण नऊशे रुपयापर्यंत मिळून जातं एक लिटरमध्ये. आणि एकरी एक लिटर ते दीड लिटर सफिशियंट आहे. दीड लिटर जर सोडलं तर इतका भयानक रिझल्ट मिळतो, म्हणजे फुटवे जास्त फुटतात, काळोखी खूप चांगल्या प्रमाणात येते, शेंडा स्टॉप होत नाही. शेंडा म्हणजे पूर्ण शेंड्यावर जात नाही, पण एक डेव्हलपमेंट जी आहे झाडाची ती पूर्ण डेव्हलपमेंट होते आणि तुम्हाला पीक जे आहे, जे नवीन फुटवे येतात, अगदी सुदृढ असे फुटवे येतात. आता हा सगळ्यात जुना फोटो आहे, परंतु तरीसुद्धा तुम्ही जर पाहिलं तर पाऊस पडल्यानंतर त्याला अतिशय चांगली काळोखी आली. आता इकडं थोडंसं तणाचं प्रमाण जास्त आहे, परंतु पलीकडे जर आपण जिथं तण काढलं आहे तिथं पीक हे अजूनही खूप चांगल्या प्रमाणात आहे. त्यामुळे तुम्हाला जर अशा पद्धतीनं चांगल्या प्रमाणात आणि कमी खर्चामध्ये जर शेती करायची असेल तर मला व्हॉट्सअप नक्की करा, त्याच्यावर तुम्हाला संपूर्ण मार्गदर्शन हे केलं जाईल. मित्रांनो, असेच नियोजनासाठी आपल्या Green gold Agri चॅनलला फॉलो करा आणि नियोजन डेली पाहण्यासाठी किंवा कोणत्या पिकावर आपण काय करतो हे पाहण्यासाठी आपले व्हिडिओ नक्की पाहत चला, ज्यामधून तुम्हाला शिकण्यासारखं भरपूर काही आहे. आणि जिथं तुम्ही चार चार दिवसाला फवारणी करताय, लक्षात घ्या, तुम्ही जर माझ्या पद्धतीनं जर गेलात तर तुम्हाला जवळजवळ एका महिन्यामध्ये फार तर एक फवारणी लागेल आणि ज्यामध्ये तुमचा खर्च फार तर फार एका फवारणीचा हजार ते बाराशे रुपये असेल. एवढं फक्त तुम्ही करा, तुम्हाला निश्चिंत शंभर टक्के रिझल्ट मिळणार.